हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, Rajshri Marathi शोबजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर अरुंधतीचा नवीन प्रवास सुरू होतो आहे, आपण सगळे प्रोमोमधून पाहतोय आणि आता Anish आणि ईशा माझ्यासोबत आहेत. खरं तर ईशाचा आता हट्टीपणा कितपत कमी झाला आहे तिला विचारायला मी आता आली आहे. खूप स्वागत पहिलं तर राजश्री मराठीमध्ये. कसे आहात दोघे?
मस्त, कमाल.
ईशा?
खूप मस्त. तू कशी आहेस?
मी मजेत आहे. आणि आता ताईशी बोलताना पण मी विचारलं तिला, तुझ्या रिअल लाईफ मुलीमध्ये आणि ईशामध्ये किती साम्य आहे, तर ती बोलली की हट्टीपणा सेम आहे आणि स्मार्ट म्हणजे हुशारी ही अप्पूसारखीच आहे ती. तर त्याबद्दल
काय मला ना जेव्हा पण
तुला thank you तरी म्हणाली.
तुला ताई म्हणाली तसं
thank you म्हणजे हे आमचं डिस्कस झालं, ही खूप मोठी चर्चा झाली की कसं स्वराली नाव आहे ताईच्या मुलीचं, आणि आम्ही अशी ताई मला सांगत असे स्वरूने असं केलं स्वरू, आणि मग मी असं म्हणते की हे मी केलंय लहानपणी सगळं. हे आमच्या दोघींमध्ये इतके सिमिलॅरिटी की ताईला माझ्याकडे मला दिसतंय स्वरालीचं काय होणार आहे, मला दिसतेय स्वराली तुझ्यामध्ये वगैरे, हे आमचं खूपदा चर्चा झाली. सो ते आहेच. <laughs>
पण ती सेटवर आल्यावर कधी अशी इन्सिक्युअर झाली आहे का की नाही यार तू म्हणजे माझ्या आईची मुलगी दाखवली आहेस कधी सेट?
स्वराली समोर ताईला आई म्हणायचं नाही, अजिबात नाही. ती ताई आहे. फक्त कॅमेरा रोल झाल्यानंतर आई म्हणणं अलाउड आहे, नाहीतर ती स्वरालीचीच आई, आणि ती ऑफकोर्स स्वरालीची. आणि ते ऑफकोर्स होतंच आपलं आपल्या आईबद्दल की दुसरं कोणी आपल्या आईला आई म्हणालं किंवा असं लाडी लाडी केलं तर नाही करायचं, ती माझी आई आहे. <laughs> हे कुठल्याही मुलीचं तिच्या आईबद्दल जरा पॉझिटिव्हनेस असतो, which is very sweet आणि क्यूट आणि ऑब्व्हियस. सो ते होतं की स्वरालीचं असं की आई नाही, तू आई का म्हणालीस तिला, ती ताई आहे तुझी, ती माझी आई आहे, हे तुझं होतं. <laughs>
पण आता ना आम्ही काही काही मीम्स बघतो, त्याच्यामध्ये असं आहे की आम्हाला अनिशसारखा नवरा पाहिजे, म्हणजे असा मॅट्रिमनी साईटचा तो फोटो आहे आणि मॅरेज मटेरियल फुल. तुला DMs वगैरे येतात का रे? म्हणजे
स्थळं आली का रे तुला?
स्थळ नाही डी.
की माझ्या बॉयफ्रेंडला पण जरा शिकव कसं वागायचं असं
हो, येतात ना, येतात.
येतात?
हो.
आणि रिप्लाय काय करतोस की?
नाही करत रिप्लाय. <laughs> ती रिस्कच घेत नाही मी, कारण मला त्या भावाबद्दल असं वाटतं की चांगलंच, मला त्याच्याबद्दल जरा संवेदनशील असतो मी की बरं ठीक आहे रे, पण नाही नाही मी रिप्लाय
तो बॉयफ्रेंड येईल नाही तर,
पण मनात आलंय का रे कधी की कर बोलावंच बाबा आता हिला की बाबा तर तो तो तसा आहे, त्याला एक्सेप्ट कर, आता मी काय करणार?
करत नाही. नाही नाही
किंवा राहू दे मी चांगला आहे, तू छान दिसतेस वगैरे.
नाही नाही, असं नाही सांगत कोणाला. ऑफकोर्स प्रत्येकाचं नातं वेगळे असतात, प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. तिला ऑफकोर्स आपण जी पात्रं रंगवतो आणि ती लोकांना आवडतात हे कमालच आहे. म्हणजे thank you त्या सगळ्या स्त्रियांना आणि पुरुषांनाही जे मेसेज करतात आणि प्रेम करतात. पण नाही, असं वैयक्तिक जाऊन सांगण्या इतपत नाही करत.
किंवा मुलांचं आलंय का नको बाबा इतका चांगला वागूस इथे आम्हाला?
हो, हे आलेलं आहे आणि हे इंटरेस्टिंग होतं, पण म्हणजे मी कॉम्प्लिमेंट म्हणूनच घेतली. हो, आणि मला मजा वाटली की असं होतं म्हणून. पण
रिअल लाईफमध्ये असं असशील का तू, म्हणजे असा वागायला तुला आवडेल का Anish जसा आहे तसा?
बऱ्यापैकी साम्य आहे मला असं वाटतं आणि तसाच असतो मी. काही <laughs> हो, काही गोष्टी आहेत.
Take notes boys, take notes.
<laughs> नाही, काही गोष्टी आहेत वेगळ्या, पण हो, मी तसाच आहे मला असं वाटतं.
क्या बात आहे.
बरं,
आता अजून अजून DM येणार आहेत आज की मी सिंगल आहे, हाय सुमंत वगैरे असे.
मी रिप्लाय करत नाही, प्रॉब्लेम तो होतो.
<laughs>
तुला रिप्लाय एक चांगला सांगू का मी? कदाचित तू ईशासारखी हट्टी असशील म्हणून तू तुझ्याशी असं वागत असेल.
अयो, मेरी क्यों बली चढ़ रही है इसमें?
करू शकतो ना?
मला वाटतं
मेरा
ईशा ग, अपूर्वा, तू तू वेगळं आहे, कॅरेक्टर वेगळं आहे. बरं, आता अरुंधतीचा नवीन प्रवास सुरू होतोय आणि ह्या मालिकेने नेहमीच एक स्त्री कशी सक्षम असते किंवा आपण इतक्या लहानपणापासून मालिका बघतोय, त्यात पुरुषप्रधान किंवा लव्ह स्टोरीज अशाही बघितल्यात. ह्या मालिकेने एक ट्रेंड सेट केला आहे की स्त्रीच्या भोवती एक रिव्हॉल्व्ह होऊ शकते गोष्ट. पण आत्ता जेव्हा तू ईशा साकारतेस आणि रिअल लाईफ जेव्हा असं वाटतं की अरे मी आईशी असं वागले होते की असं नाही वागायला हवं होतं, असा पॉईंट आलाय का कधी सीन करतो?
हो, ऑफकोर्स आलाय. मला असं वाटतं की आपण जेव्हा 11वी 12वीत एक टीनेजमध्ये एंटर करताना प्रत्येक आई आणि मुलीचं नातं कुठेतरी एका सेम नोटवर असतं. कारण की बदल घडत असतात शरीरात, आजूबाजूला खूप चेंजेस होत असतात, तेव्हा आईची भूमिका बदलत असते. कारण की तेव्हा आईसुद्धा चाचपडत असते की आत्ता कसं आपण वागलं पाहिजे. तेव्हा खूप भांडणं होत असतात, खूप मतभेद होत असतात, आई आपली दुश्मन वाटायला लागते आपल्याला. हे माझ्या खऱ्या आयुष्यातही झालंय. मे बी तेवढ्या एक्स्ट्रीमिटीजला नसेल झालं, पण हो, सुरुवातीला मी हे बोलले बरेचदा. मी आईला फोन केलेत की पटकन काहीतरी मी बोलून गेले आणि मी तेव्हा सॉरी म्हणते, मला ते कळतं की आपण काहीतरी खूप हर्टफुल बोललो. पण असं झालंय की त्या वयात असताना कधीतरी थोड्या प्रमाणात मी सुद्धा आईशी तशी वागले होते. ते मला ईशा करताना हिट व्हायला लागलं की ओके, हे झालंय, हे झालंय, ओके ओके. <laughs>
आणि तुझ्या बाबतीत झालं असं?
खऱ्या आयुष्यात तू म्हणते? फार कमी झालंय. म्हणजे आई आणि माझी भांडणं होतातच, बऱ्याच कारणांवरून होतात. पण मला वाटतं एका वयानंतर मला एक तंत्र कळलंय की रागात असताना फार बोलू नये. त्यामुळे अशा गोष्टी आपण बघितल्या तर रागातच होतात, कारण आपण त्या आवेशात असतो आणि आपण काहीतरी बोलून जातो किंवा करून जातो आणि ज्याचा नंतर आपल्याला पश्चाताप असतो. तर मी बऱ्यापैकी आयुष्यात पश्चाताप करत नाही, कारण मी अशी वेळ येऊ देत नाही असा मी प्रयत्न करतो. आली नाही असं नाही, पण आई आणि माझी भांडणं होत असतात, पण मी तेव्हा असा प्रयत्न करतो की ओके, आपण आत्ता नको बोलायला, तिलाही शांत होऊ देत, मी पण शांत होतो आणि नंतर आपण एका सेम लेवलवर आलो आणि मग नंतर चर्चा करू.
हे सगळं इथे प्रॉब्लेम होतो. इतका छान छान बोलतो इंटरव्ह्यूमध्ये, पण कमेंट्सही तशाच येतात. बरं ईशा, तुला ऑपोजिट कमेंट्स असतील ना, म्हणजे का अशी वागतेस, का इतकी हट्टीपणा करते?
हो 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 हो, बऱ्याच लोकांचं मला वेगवेगळ्या खूप मसालेदार मेसेजेस असतात मला बरेचदा की इतकी ॲरेगंट काय आहेस तू आणि तुझा खूप राग येतोय बरं का, अशी नको, असे कमेंट्स तुम्ही माझ्या इन्स्टावर गेला तर आता मध्ये जशी ईशा खूप हट्टीपणा करत होती आणि अनिशी, तेव्हा माझ्या फोटोजवर वगैरे पण कमेंट येत होते, which is interesting. कारण की बरेचदा सगळ्यांना तुम्ही एखादं पात्र करता आणि ते तशा प्रकारे जे इमोशन आहे ते तुम्ही तितकं चांगल्याने डिलिव्हर करू शकता, असंच मी आता असं म्हणायला हरकत नाही.
मालिका पोचते असं म्हणायला हरकत नाहीये.
सो येत असतात फार इंटरेस्टिंग, तीच पावती आहे.
मला वाटतं तीच पावती आहे कामाची तुझ्या.
सो मला येत असतात बरेच इंटरेस्टिंग काकू लोकांचे पण मेसेजेस येत असतात.
कशाला अगं तुझं बघून माझी लेकही तसं वागते किंवा काय,
राग राग प्रॉपर राग राग येतो त्यांना माझा, शिव्या वगैरे.
पण तुझी भूमिका पोचते त्यांच्यापर्यंत, हे पोचपावती आहे. तर
पण ॲट the same time मला हे वाटतं की त्या कमेंट्समध्ये काही मुलींचे पण कमेंट्स असतात जे ईशाला सपोर्ट करतात, कारण त्यांच्या मनात काय खदखद सुरू असते किंवा त्या वयात जे काही होतं ते अगदीच रिलेट करू शकत. म्हणजे याआधी पण प्रेस कॉन्फरन्स झाली होती आणि काही लोकं आली होती आमच्याशी बोलायला. एक मुलगी होती, आठवतं का तुला, तिने इतकं रिलेट केलं, ती म्हणाली की अगं माझं नातं असंच आहे आईसोबत की माझं प्रेम आहे पण आपण प्रेमाच्याच व्यक्तीशी असं भांडतो. सो मला वाटतं काही मुली त्या वयातली मुलं रिलेटही करत असतील तिला.
म्हणजे ऑपोजिट पण आहे. बरेचदा मी बाहेर कुठे गेल्यावर कुठल्या तरी म्हणजे आया मला भेटतात, त्यांना तशा प्रेमाने मला जवळ पण घेतात की आम्हाला आमची मुलगी जी लांब राहते कुठेतरी परदेशात, तर तुला बघतो तेव्हा तिची आठवण येते आणि बरं वाटतं, हेही होतं. आणि मला इथे उल्लेख म्हणजे मेन्शन करायला आवडेल, काही फॅन पेजेस आहेत माझे इंस्टाग्रामवर आणि they are very sweet. ते खूप छान सपोर्ट करतात मला. सोशल मीडियावर प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीला रिस्पॉन्स करणं शक्य नसतं आणि गरजेचंही नसतं, पण बरेचदा आता मालिकेला इतका छान प्रतिसाद आणि इतकं प्रेम आहे की मला असं वाटतं इथे सगळे प्रत्येक पात्राचं एक फॅन पेज तयार आणि ते सगळे आमच्यासाठी इतक्या स्ट्रॉंगली उभे आहेत ना. So I am very thankful and grateful to.
मी जसं म्हणाले की मालिकेचं नाव जरी आई कुठे काय करते असलं तरी प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल प्रवास हा सुरू आहे. पण आत्ता ईशा आणि अनिसचा प्रवास कसा असणार याबद्दल एक काय स्नीक पीक द्यायला आवडेल? आता जसं की पूर्णच ट्विस्ट अँड टर्न्स खूप येणार आहेत, काय सांगाल?
या ट्विस्ट म्हटल्यापेक्षा हे खरं तर खूप मोठं दुःख आहे आमच्यासाठी आणि माझ्यासाठी तर ते खूपच मोठं पर्सनली, कारण चाचू म्हणजे हा एक कणा होता. मुंबईत येण्याचंही ते कारण होतं, कारण मुंबईत कुठे राहायचं तर चाचूकडे राहणार, गाणं शिकायला जायचं तरी. तर तोच कणा आता नसल्यामुळे सध्या तरी खूप दुःखात आहोत. तो शॉक घेतो आहे, ॲब्झॉर्ब करतो आहोत, पचवतो आहोत. आजीसाठी उभं राहायचं आहे, मॅमसाठी उभं राहायचं आहे. आणि मला असं वाटतं की जरी भांडणं असतील आता, की जरी नातं आत्ता एका चांगल्या वळणावर नसेल आमचं, तरी आत्ता या दुःखामुळे कुठेतरी एकमेकांसाठी उभं राहणं किंवा कुटुंबियांसाठी उभं राहणं असं होतं आहे का, म्हणजे ते नक्की होईल असं मला वाटतं. आणि त्या पलीकडे नातं कसं जातं ते मलाही माहीत नाही, पण आत्ता तरी या दुःखामध्ये एकमेकांची साथ देणं इतकाच.
बरं, आजी तर आईला घरी घेऊन आली आहे, पण ईशाचा स्टे काय असणार त्याच्यावर, काय स्टँड?
आईशी भांडण करणं आणि आईसमोर हट्ट करणं हे याच्यामुळे व्हायचं कारण की आई उभी होती. आपण हट्ट तेव्हा म्हणजे आपल्याला आपला माणूस जेव्हा की तू करू शकतेस ना, माझ्या ज्या गरजा आहेत ते तू आत्ता पूर्ण करू शकते, तेव्हा आपण अजून हट्ट करतो, अजून हवं, अजून हवं. मला आता दिसतंय की आई आत्ता ते नाही करू शकत आणि आई कुठेतरी खूप मोठा तिला हादरा बसला आणि ती हलली आहे. सो आत्ता जेव्हा ती समृद्धीमध्ये परत येते तेव्हा जशी ती माझी आई बनून आत्तापर्यंत माझ्या प्रत्येक चुका तिने पोटात घातल्या आणि मला खूप प्रेम दिलं. मला जेव्हा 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 तिची गरज होती ती माझ्यासाठी उभी होती, तसंच मी सुद्धा आत्ता आईसाठी उभी राहणार.
क्या बात आहे. आणि हे एक नवीन प्रवास पाहायला आम्ही सगळे उत्सुक आहोत. Thank you so much बोलल्याबद्दल आणि ऑल the very best या पुढच्या प्रवासासाठी.
Thank you so much आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you so much.
आणि प्रेक्षकांना हेच सांगायला आवडेल की तुमची लाडकी मालिका, तिचा एक नवीन प्रवास, एक नवीन वळण आहे, ते आता नवीन वेळेतही येत आहे. तर 18 मार्चपासून दुपारी 2:30 वाजता, सोमवार ते शनिवार.
Aai kuthe kay karte फक्त आपल्या स्टार प्रवाहावर नक्की बघा. भेटूयात.
Thank you so much guys, thank you.
Thank you.
Thank you.